नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर तालुक्यातील पर्यटकांनी श्रावण मासमध्ये बारा ज्योतिर्लिंगांपैकी भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे घेतले दर्शन. आज श्रावण मास पहिला सोमवार. महाराष्ट्रातील निसर्ग सौंदर्य असे बारा ज्योतिर्लिंगांपैकी असे एक भीमाशंकर मंदिर. या ठिकाणी श्रीगोंदा मतदारसंघाचे लाडके आमदार बबनराव दादा पाचपुते यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे लालासाहेब करपे तसेच त्यांच्यासोबत शिवनेरी हॉटेलचे मालक भरत भोईटे, त्यांचे बंधू राजेंद्र भोईटे तसेच गुंडेगावचे प्रगतशील शेतकरी अनिल कोतकर यांनी या ठिकाणी भेट दिली व निसर्गप्रेमींना त्यांनी चांगला संदेश दिला. आज धावपळीच्या जीवनात आज वेळ खूप कमी आहे, पण कधीतरी अशा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेतला पाहिजे असा संदेश दिला. व जाताना भीमाशंकर जवळील डिंबे धरण आज ओव्हरफ्लो झाले आहे. इतका पाऊस झाला आहे. तेथील दृश्य खरंच पाहण्यासारखे आहे. एकदा अवश्य भेट द्या असे पर्यटकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. अहिल्यानगर तालुका प्रतिनिधी सागर कासार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.